की एक नगर होतं, त्या नगरामध्ये हे दोघ जण चालले होते रस्त्यानं हिंडत. हे नारद महर्षी प्राचीन बहिला सांगून राहिले की दोन मित्र होते, एक अविज्ञ म्हणजे तो देव होता आणि पुरंजन हा जीव होता. जात असताना याला राहायला जागा पाहिजे होती. आता याला दिसली एक नगरी. त्या ठिकाणी त्या नगरीमध्ये अतिशय सुंदर अशी एक लावण्यवती स्त्री दिसली, अतिशय रूपवान स्त्री, आणि ते नगर पण अतिशय सुंदर होतं. त्या ठिकाणी निरनिराळे उद्यान होते, सरोवर होतं, कमल पुष्प होते, अतिशय गुंजारव करणारे असे भ्रमर होते. त्या ठिकाणी कमळ पुष्पावर ते मकरंद सेवन करीत होते. आणि बघा, याने बघितलं तिथं एक सुंदर असा राजमहाल आहे. आतमध्ये शिरला, बघतो तर अतिशय लावण्यवती अशी एक सुंदर स्त्री. ही स्त्री कोण आहे? त्याने तिला विचारलं की हे सुंदरी, आपण कोण आहात की ज्यामुळे माझं मन मोहित झालं? त्यावेळेस ती म्हणायला लागली की तुम्हाला काय काम आहे? नाही म्हणे, मी स्वतःला विसरूनच गेलो म्हणे. आणि एक नाग होता, तो नाग तिची रक्षा करीत होता. तिने सांगितलं की हा मी या नगरीची राणी आहे, हा नाग माझे रक्षण करीत आहे. त्या नागाला पाच फण्या होता आणि अशा वेशी होत्या नऊ प्रकारच्या. त्या ठिकाणी तिने माहिती सांगितली की असं असं आहे बा या ठिकाणी आणि मी अशा अशा प्रकारची आहे. त्या ठिकाणी सगळं सविस्तर वर्णन सांगण्यात आलं. आता राजा म्हणते तू माझ्यासोबत लग्न कर. लग्न केलं, बरेच दिवसपर्यंत सुखाने संसार केला आणि शेवटी म्हातारपण आलं. त्या ठिकाणी तीनशे साठ गंधर्व आणि तीनशे साठ गंधर्व स्त्रिया म्हातारपणात ते युद्ध करू लागले आणि युद्ध करीत असताना त्या ठिकाणी याचा प्राण गेला. पण ते जी त्याची पत्नी होती तिच्या म्हणजे तिच्यामध्ये मन अडकलं, त्याच्यामुळे जन्म घेणे लागे. तर त्या ठिकाणी त्याला स्त्रीचा पुनर्जन्म विदर्भ राजाची मुलगी म्हणून जन्म भेटला. आता या ठिकाणी जन्म भेटला, मोठाही झाला आणि लग्नही झालं एका राजासोबत. या स्त्रीचं, जो हा मेला होता पुरुष, पण स्त्रीचं स्मरण केलं म्हणून अंतकाळी. तर त्या ठिकाणी लग्नानंतर या राजाचं एका ठिकाणी युद्ध झालं. युद्धात तो धारातीर्थी पडला, अर्थात तो मृत्युमुखी पडला. आता मेल्यानंतर पूर्वीच्या काळी स्त्रिया सती जायच्या. ती सती जाण्यासाठी निघाली, सुपात वायस घेतलं. वायस म्हणजे वाणा सुवासिनीला द्यायचं सगळं. आता सांगायची तर काही गरज नाही तुम्हाला, नुकतंच हळदी कुंकू झालेलं आहे. काय काय असते, प्लास्टिकच्या टोपल्या, झरे, आणखी काय तुम्हाला माहिती आहे माझ्यापेक्षाही जास्त. तर त्या ठिकाणी सुपात वाण घेतले, सुवासिनीला दिले, मळवट भरला, केस मोकळं सोडले आणि त्या ठिकाणी निघाली आपल्या पतीच्या चितेवर स्वतःला म्हणजे सती जायला. त्या ठिकाणी प्रदक्षिणा मारल्या तीन त्या चितेला आणि बस आता जाणार, चितेवर बसणार. त्या ठिकाणी जी बाई सती जाते ना, ती स्वतःच आपल्या पतीला अग्नी डाग देत असते, नंतर ते चितेवर जाऊन बसत असते. आता तिने डाग दिला अग्नीला आणि बसणार चितेवर, तेवढ्यात त्याचा मित्र आला पहिल्या जन्मातला. कोण होता तो? अविज्ञात. लक्ष देऊन ऐकत जा बरं का, शास्त्र खूप खोल आहे, लक्ष दिलं की नाही लक्षात राहते. त्या ठिकाणी त्यानं तिचा हात पकडला आणि विचारलं, काय करते आहेस? तो म्हणाला, सोड माझा हात. हिसडा मारला हाताला. अरे म्हणे, तू स्त्री नाही, तू मागच्या जन्मात कोण होता म्हणे. बघ म्हणे, आपण दोन मित्र होतो, मी अविज्ञात म्हणजे तुझा मित्र आणि तू पुरंजन म्हणजे पूर म्हणजे हे शरीर आणि हा जीवात्मा त्या शरीरात राहणार. आणि ती स्त्री कोण होती? आता तू त्या स्त्रीची वासना केली म्हणून हा जन्म भेटला म्हणते, पण ती स्त्री कोण होती? आता हा सांगून राहिला की ती स्त्री म्हणजे बुद्धी होती. ते पाच नाग म्हणजे प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान हे पंचप्राण. ते प्राण म्हणजे नाग तिचं रक्षण करत होते. अर्थात ते पाच प्राण, त्याच्यावर आपलं जीवन चालते. आपल्या शरीरात पाच प्राण आहे आणि पाच उपप्राण आहे. नाग, कूर्म, कृकल, देवदत्त आणि धनंजय हे उपप्राण आहे. जांभई, शिंक, ढेकर, खोकला आणि उचकी हे कार्य स्टेप बाय स्टेप त्यांचे असतात. त्याच्यावर आपलं जीवन आधारित आहे. त्या श्वासावर आपण म्हणतो ना बीपी, शुगर, ते सुद्धा श्वासावर. म्हणून आपल्याला सांगतात की प्राणायाम करा, त्याच्यामुळे आपला श्वास नियंत्रित राहतो, आपलं ब्लड प्रेशर नियंत्रित राहते. म्हणून आजारी असो किंवा नसो, आपलं आरोग्य सगळ्यात मोठी संपत्ती आहे, त्यासाठी प्राणायाम करावा. तर त्या ठिकाणी सांगितलं गेलं की ते पाच प्राण, नाग म्हणजे पाच प्राण होते, ती स्त्री म्हणजे ते बुद्धी होती, त्या सात वेशी म्हणजे आपल्या शरीरातले सात छिद्र आहेत. दोन डोळ्याचे, दोन कानाचे, चार, दोन नाकाचे, सहा, एक मुखाचं सात, एक उपस्थ आणि एक गुद, असे नऊ वेशी म्हणजे नऊ छिद्र. तर अशा प्रकारे त्या ठिकाणी सांगितलं हे शरीर एक प्रकारचं नगर आहे. आता त्या ठिकाणी सांगितलं गेलं की जरा अवस्था म्हणजे म्हातारपण प्राप्त झालं. बघा, तीनशे साठ गंधर्व म्हणजे दिवस तेवढे किती होतात आणि तेवढ्याच रात्री म्हणजे त्याच्या पत्न्या गंधर्वाच्या, आणि तेवढे दिवस युद्ध केलं. आता आपल्या आयुष्यातलं त्या ठिकाणी अधिक वजा ते असा हिशोब सांगितला. तर त्या ठिकाणी नारद महर्षी म्हणतात, अरे तू स्त्री नाही आणि तू पुरुषही नाही, मानस सरोवरावर विहार करणारे आपण दोन हंस आहोत. तर या ठिकाणी नारद महर्षी त्या जीवाला उपदेश करतात. बघा, आपल्या जीवनात संत किती महत्वाचे आहे. संत कुणाला म्हणावं? ज्याच्या ज्ञानाचा कधीच लागत नाही अंत, त्याला म्हणतात संत. बघा, संतांच्या सहवासात राहावं. संत म्हणजे काय माहित आहे काय? ओसंडून वाहणाऱ्या निर्मळ पाण्याच्या झऱ्याला संत म्हणतात. ओसंडून वाहणाऱ्या निर्मळ पाण्याच्या झऱ्याला संत म्हणतात. आणि त्या निर्मळ पाण्याच्या झऱ्यावर पाणी पिण्याकरता राजहंस बसतात आणि साचलेल्या डबक्यावर डास बसतात. म्हणून काय बनावं? राजहंस बनावं. अर्थात संतांच्या सहवासात राहावं, राजहंस बनावं आणि ओसंडून वाहणाऱ्या निर्मळ झऱ्याचं पाणी प्यावं, अर्थात सत्संग करावा. संतन के संगला रे तेरी अच्छी बनेगी.
लागरी तेरी संतन के संग लागरी तेरी अच्छी बनेगी।
संतन के संग लागरे तेरी अच्छी बनेगी।
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी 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 बनेगी।
संतन की संग
संतन के संग लागे तेरी अच्छी बनेगी।
संतन की संग
संतन के संग लागे तेरी अच्छी बनेगी।
गोपाल कृष्ण भगवान की जय. तर या ठिकाणी नारद.